बसाव का नाही? की आपण राख लावली, शेतकऱ्याचं कुठलंच काहीच राहिलं नाही. विम्याच्या जे अधिकारी असतील त्यांना बोललो, त्या लोकांना किती दिवसामध्ये आपण पीक विमा देणार ते मला सांगा.
ते आपण कलेक्टर साहेबांकडे मिटिंग झाली.
ते कलेक्टर साहेब नंतर मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही. ज्या लोकांनी 2 लाख लोकांनी जिल्ह्यामध्ये तक्रार केलेली आहे त्या लोकांना न्याय भेटला पाहिजे. त्या लोकांच्या अकाउंटमध्ये किती दिवसामध्ये आपण पैसे वर्ग करणार हे मला तुम्ही आधी कळवा.
त्यांनी ऑलरेडी 8 दिवसात देतो म्हणून सांगितले, म्हणजे त्याला झाले 15 दिवस पण.
इकडं आहे का मला आता बाकीचं तर मला वाटतं की आपल्याला जे होतो, कलेक्टरला बोललो, कलेक्टर तुमच्यावरच तापतोय की बाबा परिस्थिती अशी आहे, ते घोरपडेंनी चुकीचा अहवाल दिला, फलाना दिलं, बिस्ताना दिलं. म्हणजे कुणाचं काय, तुम्हाला शेतकरी फक्त वाऱ्यावरच धरायचे झालंय आपलं, त्या पद्धतीने सगळं बघितलंय आणि तुम्ही सरळ सरळ चुकीचा अहवाल दिला.
नाही सर, आपण जर ऑन the contrary 25% advance द्या म्हणून नोटिफिकेशन
अहो, कुठं काय काय केलं तुम्ही सांगा ना मला. सगळं खालीच झालं ना, काही त्याचं आउटपुट निघलंय का?
त्याचं जिल्हा
ते बाकीचं तर सोडून द्या. दिल्लीला मिटिंग घेतली, खासदार साहेब गेले, खासदार साहेबांनी सीएम साहेबांना बोलले, खासदार साहेब धनंजय मुंडे साहेबांना बोलले, मी त्यांच्यासोबत गेलो. त्याच्यानंतर दिल्लीला साहेबांनी मिटिंग घेतली, हे सगळं झालं, संपलं का? सगळ्या शेतकऱ्याची राख रांगोळ झाली, ही तुम्हाला सगळी कल्पना आहे. पण आता ज्या शेतकऱ्यांनी तक्रार दाखल केली, मला वाटते त्या शेतकऱ्याला 4 दिवसाच्या आज जर न्याय भेटला नाही, त्याच्या अकाउंटवर जर पैसे आले नाही, तर माझ्या एवढा वाईट कोणी नाही. ध्यानात ठेवा, सरळ सांगतो तुम्हाला. सांगतो की वारंवार या ठिकाणचे कृषी जिल्हा अध्यक्ष असतील, कलेक्टर असतील, या लोकांना वारंवार बोलून सुद्धा तुम्हाला सांगतो की यांच्या डोळ्यावरची झापडी उघडत नाही. सर्व शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडण्याचं काम मला वाटते की इथलच्या ह्या कृषी जिल्हा अध्यक्षाने केलेलं आहे. याला वारंवार सांगूनही कलेक्टरला बोलल्याच्या नंतर कलेक्टर साहेबांनी सांगितले की यांनी चुकीचा अहवाल दिला आहे, त्याच्यामुळे शेतकरी आज तुम्हाला सांगतो की वंचित आहेत. चुकीची फील्ड केली. आज या ठिकाणी आम्ही एवढंच सांगायसाठी त्यांना आलोय की ज्या माझ्या शेतकरी बांधवांनी तक्रार केली, हे असे मला वाटते की हिंगोली जिल्ह्यामध्ये 2 लाख शेतकरी आहेत. त्या 2 लाख शेतकऱ्यांनी जी तक्रार केलेली आहे त्या शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजेत. 4 दिवसाच्या आत जर मला वाटते शेतकऱ्याच्या खात्यावरती जर पैसे टाकले नाही तर तुम्हाला सांगतो हे कृषी जे ऑफिस आहे, मला वाटते की या पद्धतीनं हा संतोष बांगर शिवसेनेच्या पद्धतीनं या ठिकाणी आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही.